शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आज दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसचं लोडिंग चाललं आहे. श्री प्रवीण मारुती शिंदे सर, मुक्काम पोस्ट ढवळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरसाठी केशर आंबा ओरिजिनल कोकणातील रोप डबल बाटा. महाराष्ट्रात सर्व ठिकाणी आपल्याला हे जे रोप आहे हे दोनशे रुपयानं घरपोच येते. डबल बाटा पावणे दोन वर्षाचं रोप आहे. लावल्यानंतर अगदी आपल्याला एकच वर्षात उत्पादन चालू होतं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी. आता जे लोडिंग चाललेलं आहे बघू शकतो आपण, माल सिलेक्शन करून काढलेला आहे श्री प्रवीण मारुती शिंदे सरांचा. केशर आंबा जर म्हटलं तर इस्रायल पद्धतीने लागवड, जी लागवड आपण बारा बाय सहा, बारा बाय आठ, नऊ बाय सहा, दहा बाय सहा ह्या पद्धतीने लागवड करतोय. केशर आंबा जर म्हटलं तर आपल्याला प्रत्येक वर्षी उत्पादन आणि लवकर देणारे ओरिजिनल कोकणातील केशर आंबा, खात्रीची रोपाबरोबर स्वतःचे मदर प्लांट आहेत. नर्सरीज आपली एकोणीसशे ब्याऐंशीची आहे. महाराष्ट्रात सर्वात मोठी, कोकणातील सर्वात जुनी नर्सरी, लांजामध्ये बत्तीस एकरात स्वतः बांधलेली कलमं आहेत. आता हे जे रोप आहे डबल बाटा पाच किलोच्या बॅगमधलं महाराष्ट्रात सर्व ठिकाणी दोनशे रुपयांना घरपोच येतं. लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. शेतकरी बंधूंना आता जी रोपं आपण देत आहोत ही सिलेक्शन करून काढलेली आहेत. असा पट्टा लावला जातो. त्यानंतर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळतं. मोरे, ते रोप काढा हातातलं, जे आता वर ठेवले ते काढा रोप बाजूला. हां, ठेवा बाजूला. नाही साहेब, तर बघू शकतो आपण अशा प्रकारचं जे रोप खराब वाटते ते आपण बाजूला काढतोय, कारण सिलेक्शन करून माल भरला जातोय. महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी नर्सरी आहे, खात्रीशीर रोप आहे. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण केशर आंबा कोकणातील जो लवकर आणला जातो त्यासाठी काय केलं जातं, आंबा लागवडीची माहिती ह्या आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. मी स्वतः बेज आहे. महाराष्ट्रात माझी अशी आंब्याची जी ऐंशी हजार एकरवरती लागवड आहे, हेक्टरवरती. तर आता आपण केशर आंबा जर म्हटलं तर डबल बाटा, दोन कोईवरचं कलम, इन सेतू कलम म्हणतात त्याला. जे कलम लावल्यानंतर रोपाची वाढ झपाट्यानं होते आणि आपल्याला एकच वर्षात उत्पादन घेता येतं. आता शेतकरी बंधूंनी शक्य असेल तर चारी मारायची आहे, शक्य नसेल तर ट्रॅक्टरनं सरी काढायची आहे. सरी काढताना बारा फुटावरती सरी काढायची आहे. सरीमध्ये खड्डा जो आहे, खडका जमीन असेल तो दीड बाय दीड बाय दीड फुटाचा घ्यायचा आहे. काळी जमीन असेल तर एक बाय एक बाय एक फुटाचा घ्यायचा आहे. त्यामध्ये खड्ड्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट हे सर्व टाकून पिशवी पाडून रोप लावायचा आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड बारा एकसष्ट आणि बावीस टीनची आळवणी घ्यायची आहे. अशा प्रकारे जर आपण नियोजन केलं तर आपल्याला रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडर, बारा एकसष्ट पावडर, त्याचबरोबर बावीस टीन जे प्रमाण शेतकरी बंधूंना लिहून दिलेलं असतं त्या पद्धतीनं ते प्रमाण घेऊन तिची आळवणी करायची आहे. दुसऱ्या सातव्या दिवशी एक महिन्यानंतर झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. शेंडे कट करताना शेतकरी बंधूंना बऱ्याच धाडस होत नाही, तर शेंडे कट केल्यानंतरच झाडाची वाढ चालू होत्या. आणि त्याचबरोबर आपल्याला प्रत्येक दोन महिन्याला त्याला एक महिन्यानं आपण ज्यावेळी डी ए पी पन्नास ग्रॅम देतो आहे, परत दोन महिन्यानं आपण त्याला डी ए पी युरिया पन्नास पन्नास ग्रॅम शंभर ग्रॅम खत घालून मातीची भर लावायची आहे. फवारणी घेताना अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी घ्यायची आहे. त्यामध्ये हमला बावीस टीन आणि एकोणीस एकोणीस. तर ही जी आपल्याला फवारणीचं प्रमाण आहे दहा मिली दहा ग्रॅम आणि एकोणीस एकोणीस वीस ग्रॅम हे अमावस्या पौर्णिमेच्या आदल्या दिवशी फवारणी घ्यायची आहे कीटकनाशक बुरशीनाशकची. आणि प्रत्येक साडेतीन महिन्यात झाडाचे शेंडे कट करायचे आहेत. पाचव्या महिन्यामध्ये झाडाला ब्ल्यू कॉपर एक किलो, एकोणीस एकोणीस दोन किलो, दोनशे लिटर पाणी करून झाडाला ड्रीप वाटे किंवा ड्रिंचिंग द्यायचं आहे. त्यानंतर सहाव्या महिन्यामध्ये शेणखत, निंबोळी पेंड, थिमेट, त्याचबरोबर दहा सव्वीस सव्वीस आणि दुय्यम अन्नद्रव्य खतं ह्याचा आपण बेसल डोस दर सहा महिन्याला द्यायचा आहे. केशर आंबा जर म्हटलं तर अशा प्रकारे आपण डेव्हलप केल्यानंतर एकच वर्षात उत्पादन येणाऱ्या सीझनमध्ये घेता येतं. याचं लाईव्ह उदाहरण जर म्हटलं तर सरांच्याच गावाशेजारी बांबर्डे गावामध्ये जे आपले अजित पवार सर असतील, त्याचबरोबर तिकोंडे सर असतील, हे आपले जुने क्लायंट आहेत, त्यांनी लागवड केलेली आहे. तर महाराष्ट्रात असे आपल्याला सर्व ठिकाणी केशर आंब्याबरोबरच इतर व्हरायटीची रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी सर्वात मोठी जुनी नर्सरी, पस्तीस एकरात नर्सरी. त्याचबरोबर रोप लागवडीपासून योग्य सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. तर आता केशर आंबा ज्यावेळी लावतोय आपण, आता मी सरांना क्रॉस पॉलिनेशनसाठी व्हरायटी आंबा दिलेला आहे. जी आपण व्हरायटी आंबा लावणार आहे त्यामुळं ह्या जातीला मोहर चांगला फुलण्यास मदत होते आणि बारा बाय सहावरती लावलं तर एकरामध्ये आपल्याला सहाशे पाच रोपं बसतात. ह्याच्या आधी आपण नवापूरसाठी श्री दीपक गावित सर यांचं पण लोडिंग केलं होतं, तो पण व्हिडिओ प्रत्येक शेतकरी बंधूंना आपण ला लागवडीनंतर मार्गदर्शन करतो आहे. पण जे आज व्हिडिओ बनवतो आहे याच्यानंतर जी बाग डेव्हलप होत्या तेच शेतकऱ्याकडील व्हिडिओ घेऊन त्या लिंकला आपण अटॅच करत असतो. असं केल्यामुळे आज आपले सहा लाख कस्टमर जे आहेत आणि माझ्या चॅनलवरती जे अकरा हजार व्हिडिओ आहेत हे रोप दिल्यापासून आणि फळबाग लागलेल्यापासून असे सर्व व्हिडिओ पाहता येतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आता आंब्याला जे आपण कल्टार औषध देतो आहे ते एक ऑगस्ट ते दहा ऑगस्टला बायर किंवा सिंजेंटा कंपनीचं वापरायचं आहे. एक मिली एक लिटर पाण्याला, कारण ही बाग पुढच्या वर्षी लागवडीनंतर आपण झाडाला एक फुटावरती रिंगण करून एक दीड लिटर पाणी खोडावरती आणि झाडावरती फवारणी घ्यायची आहे आणि पूर्ण सप्टेंबरनंतर झाडाचं पाणी बंद करायचं आहे. मोहर आल्यानंतर त्याला आपल्याला त्या शेतकरी बंधूंना सर्व नियोजन दिलं जातं. तर अशा प्रकारे जर आपण मार्गदर्शन करत गेलो तर आपली बाग डेव्हलप होणार आहे. केशर आंबा लवकर आपल्याला विक्रीसाठी बाजारात गेल्या वर्षी बऱ्याच शेतकरी बंधूंनी आपण जे नियोजन देतो त्यावरती बाग डेव्हलप केली. त्यामध्ये श्री श्रेयस लिमये ज्यांची बाजारपेठेत जी नाशिक बाजारपेठला पहिल्यांदा आंब्याची पेटी आली तिची बावीस हजार पाचशे किंमत झाली. गुलटेकडी पुण्यामध्ये वीस हजार पाचशे किंमत झाली. तर असे सर्व शेतकऱ्यांना आपण नियोजन देत असतो. शेतकरी बंधूंनी जर असं फॉलोअप घेतला तर आपल्याला बागा डेव्हलप होतील. त्याचबरोबर लागवडीपासून योग्य सल्ला मार्गदर्शन देणारी खात्रीशीर रोप स्वतः कलमं बांधलेले आहेत. असे योग्य नियोजनासाठी दिलेल्या नंबरला संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र. श्री प्रवीण शिंदे सर, ढवळगाव, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगरसाठी लोडिंग. यानंतर आपण श्री डॉक्टर सागर रणवरे सर, जे आपले जुने शेतकरी आहेत, त्यांचा नारळ लोडिंग करणार आहोत. तर जास्तीत जास्त शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. त्याचबरोबर दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. आपला देव शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.